पुंडलिक वरदे हरे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शिष्याने वर्षभरातील महत्त्वाच्या तिथ्या व जयंत्या याच्याविषयी माहिती सांगण्याची विनंती गुरूंना केल्याच्या नंतर त्याला श्रीगुरु म्हणू लागलेले आहेत, हे वत्सा, जयंतीच्या दिवशी भगवंताचे उत्साहानं भजन पूजन केल्याने अनेक जन्माची पातके नष्ट होऊन मनोवांछित असं फल प्राप्त होतं. त्याच्यामुळं ज्या भगवंताच्या जयंती दिनी आहेत त्या दिवशी उत्साहानं भजन पूजन करावं. आता महत्त्वाच्या तिथीविषयी सांगतो असे श्रीगुरु म्हणू लागलेले आहेत. चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा असं म्हणतात. ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची उत्पत्ती केली. याच दिवशी भगवंताचा मत्स्य अवतार झाला, म्हणून ही मत्स्य जयंती आहे. चैत्रातील देवी नवरात्राचा आरंभ याच गुढीपाडव्याच्या दिवशी चैत्र शुद्ध प्रतिपदेला होतो. चैत्र शुद्ध तृतीयेच्या दिवशी गौरीचा जन्म झाला, म्हणून ही गौरी तृतीया असं तिला म्हटलं जातं. चैत्र शुद्ध नवमी हा प्रभुरामचंद्रांचा अवताराचा दिवस, म्हणून श्रीरामनवमी म्हणतात. याच दिवशी चैत्र नवरात्राची समाप्ती होते. चैत्र शुद्ध पौर्णिमेला रामभक्त हनुमंताचा जन्म झाला, म्हणून चैत्र शुद्ध पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी करतात. वैशाख शुद्ध तृतीयेस रेणुकेच्या पोटी भार्गवाचा जन्म झाला, म्हणून ही परशुराम जयंती या दिवशी साजरी होते. याच दिवशी कृतयुगाचा आरंभ झाला. या दिवशी केलेल्या होम, हवन, स्नान, दान, तर्पणादी सत्कर्मामुळे अक्षय पुण्य लाभते, म्हणून तिला अक्षय तृतीया असं म्हणतात. वैशाख शुद्ध चतुर्दशीला भगवंताने नृसिंह अवतार घेतला, म्हणून वैशाख शुद्ध चतुर्थीला नृसिंह जयंती साजरी करतात. ज्येष्ठ शुद्ध दशमीला दशहरा म्हणतात. याच दिवशी भगीरथाने गंगा पृथ्वीवरती आणली आणि आपल्या पूर्वजांचा उद्धार केला. ज्येष्ठ शुद्ध द्वादशीच्या दिवशी कूर्म जयंती साजरी करतात. ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी वट पौर्णिमा असते.
आषाढ शुद्ध एकादशीला देवशयनी वा प्रबोधिनी एकादशी असं म्हणतात. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हणतात. या दिवशी जगद्गुरू व्यास व आपल्या गुरूंची पूजा करतात. श्रावण शुद्ध पंचमीला नागपंचमी म्हणतात. श्रावण शुद्ध षष्टीला कल्की जयंती साजरी करतात. श्रावणी पौर्णिमेला नारळी पौर्णिमा, तर श्रावण कृष्ण अष्टमीला भगवंताने श्रीकृष्ण अवतार घेतला म्हणून कृष्ण जन्माष्टमी साजरी करतात, कृष्ण जन्माष्टमी म्हणतात. भाद्रपद शुक्ल तृतीयेला वराह जयंती असते. या दिवशी सवाष्ण स्त्रिया हरितालिकेचं व्रत करतात. भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी गणेश चतुर्थी येते. याच दिवशी गणपती बाप्पांचं आगमन होतं. भाद्रपद शुद्ध अष्टमीस ज्येष्ठा गौरीचं पूजन होतं. भाद्रपद शुद्ध द्वादशीला भगवंताने वामन अवतार घेतला म्हणून वामन जयंती साजरी करतात. तर भाद्रपद शुक्ल चतुर्थीस अनंत चतुर्दशी असं म्हणतात. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून म्हणजे अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना होते आणि शारदीय नवरात्राची सुरुवात होते व दसऱ्याच्या दिवशी त्याची सांगता होते. अश्विन शुद्ध दशमी म्हणजेच विजयादशमी वा त्याला दसरा असं म्हणतात. याच संध्याकाळी बौद्ध जयंती साजरी करतात. अश्विन वद्य चतुर्दशी ही नरक चतुर्दशी, या दिवशी अभ्यंग स्नान करावं, दीप उत्सव करावा. अश्विन वद्य अमावस्येला लक्ष्मीपूजन करतात. कार्तिक शुद्ध प्रतिपदा ही पाडवा बलिप्रतिपदा हा विक्रम संवत्सराचा पहिला दिवस असतो. कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशीचा विवाह झाला की चातुर्मासातील व्रतांची समाप्ती होते. कार्तिक शुद्ध चतुर्दशीला वैकुंठ चतुर्दशी, कार्तिकी पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा, याच चतुर्दशीला विष्णुपूजन व अन्य दिवशी शिवाचे पूजन करतात. मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपाषष्ठी असं म्हणतात. मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला दत्त जयंती साजरी करतात. मकर संक्रांत हा पौष महिन्यातील महत्त्वाचा सण. माघ शुद्ध पंचमी वसंत पंचमीपासून वसंतोत्सवाला प्रारंभ होतो. माघ शुद्ध सप्तमी ही रथ सप्तमी. माघ वद्य चतुर्दशी म्हणजेच महाशिवरात्री या दिवशी उपवास करून महादेवाचं पूजन करावं. शिवलिंगावरती रुद्राभिषेक करतात. फाल्गुन शुद्ध पौर्णिमेस होळी किंवा हुताशनी पौर्णिमा असं म्हणतात. अशा पद्धतीनं वर्षभरातील सर्व जयंती उत्सवाची माहिती श्री गुरूंनी शिष्यांना सांगितली. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.